नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात फक्त पाचच मिनिटात ऊस न वापरता ऊसाचा मस्त थंडगार रस कसा बनवायचा. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक वाटी गूळ घेतलेला आहे. त्याच वाटीने एक वाटी यामध्ये पाणी घेतलं. दोन ते तीन मिनिट हे असंच ठेवायचं, म्हणजे गूळ पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळला जातो. हा ज्यूस बनवण्यासाठी शक्यतो गडद रंगाचा गूळ वापरायचा नाही. गडद रंगाचा जर गूळ वापरला तर रसाला सुद्धा गडद रंग येतो. पाण्यामध्ये गूळ विरघळल्यानंतर हे असंच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. यामध्ये वीस ते पंचवीस पुदिन्याची पाने घ्यायची, एक इंच आलेचे तुकडे घेतले, पाव चमचा यामध्ये चाट मसाला घेतला, अर्धा चमचा सैंधव मीठ घेतलेला आहे, याऐवजी साधं मीठ सुद्धा घेऊ शकता. एका लिंबाचा रस किंवा तीन चमचे लिंबूचा रस घ्यायचा. आता याला झाकण लावायचं, दोन ते तीन वेळा मिक्सरला फिरवून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये दोन ते तीन आईस क्यूब्स टाकायचे आणि पुन्हा दोन ते तीन वेळा फिरवून घ्यायचं. तर हे पहा, फक्त पाचच मिनिटात हा रस बनवून तयार झालेला आहे. हे बनवण्यासाठी आपण ऊसाचा अजिबात वापर केलेला नाही. गूळ, पुदिना, आलं, लिंबू रस, चाट मसाला आणि सैंधव मीठमुळे याला अगदी ऊसाच्या रसासारखी चव येते. एकदा ही रेसिपी नक्की करून पहा, सगळ्यांना खूपच आवडेल. फक्त हे माठातल्या पाण्याने किंवा आईस क्यूब्स टाकून सर्व्ह करा. घरच्या घरी ऊसाचा रस प्यायची इच्छा असेल तर हा मस्त थंडगार झटपट बनणारा फ्रेश करणारा ज्यूस नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.